नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी छान असे गरमागरम चटपटीत आलू पालकची रेसिपी बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान अशी आपली आलू पालकची भाजी ही तयार झाली. अगदी बनवायला सोपी आणि अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी अगदी छान ही चविष्ट भाजी कशी बनवायचं चला आपण लगेचच बघूया. सर्वप्रथम मी गॅसवरती कढई गरम करून घेतली. कढई गरम झाल्यानंतर आता आपल्याला कितपत तेल हवे त्यानुसार आपण कमी जास्ती घालून घेऊ शकतो. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तेल हे गरम करून घेतले. तेल हे आपलं छान तापल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, बारीक चिरून घेतलेला लसूण हे संपूर्ण साहित्य आपण आता तेलामध्ये अगदी छान मिनिटभर परतून घेणार आहोत. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि अगदी 5 ते 6 बारीक चिरून घेतलेल्या लसणाचा आपण यामध्ये वापर केला आहे. लसूण हा थोडा जास्ती वापरला तरी काही हरकत नाही. हे अगदी छान परतून झाल्यानंतर लय बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा हा आता आपण यामध्ये परतून घ्या. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आता आपण हा मंद आचेवरती कांदा हा अगदी छान परतून घ्यायचा. कांदा जेवढा आपला अगदी छान व्यवस्थित एकसारखा परतून जाईल तेवढी भाजी ही चविष्ट लागेल. जर आपला कांदा हा कच्चा राहिला तर आपली भाजी गोडसर लागेल, म्हणून कांदा हा व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा अगदी छान मी मंद गॅसवरती ब्राऊन कलर येईपर्यंत याला परतून घेतलाय. त्यानंतर लेस उकडून घेतलेले बटाटे मी मध्यम आकाराचे काप करून आता आपण यामध्ये टाकून घेतले. आवडीनुसार आपण याचे लहान मोठे काप बटाट्याचे करून वापरून घेऊ शकतो. लही तेलामध्ये आपण 1 ते 1.5 मिनिटभर अगदी छान बटाटे हे परतून घेऊया. बटाटे अगदी छान परतून झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये मसाले हे घालणार आहोत. तर आता आपले बटाटे हे अगदी छान असे 1 ते 1.5 मिनिटभर परतून झाले. लगेच त्याच्यामध्ये हळद, आवडीनुसार आपण लगेच यामध्ये लाल तिखट आपण वापरणार आहोत. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला. काळा मसाला नसेल तर पिवळा मसाला वापरला तरी काही हरकत नाही. आता तेलामध्ये आपण छान मसाले हे परतून घेऊया. जेवढे परफेक्ट असे मसाले आपले परतून होतील तेवढीच भाजी ही अगदी चविष्ट अशी लागेल. तर मसाले आपले अगदी छान अर्धा मिनिटभर परतून झाले. लगेच मी पालक ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आणि जेवढी शक्य तेवढी आपण याला बारीक चिरून घ्यायची. लगेच यामध्ये घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला जरा पालकचं प्रमाण हे जास्ती वाटत असेल, पण जसं आपण आता ही पालक मिक्स करत बटाट्यामध्ये शिजवून घेऊ तेवढं पालक ही क्वांटिटी कमी होते. तर पालक अति छान असे शिजण्यासाठी लगेच आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ हे भाजीमध्ये घालून घ्या. त्यामुळे पालकला पाणी सुटेल आणि पाणी न घालता अगदी छान अशी आपली भाजीही तयार होईल. अजिबात आपल्याला ह्या भाजीमध्ये पाणी वापरण्याची गरज नाही. आता ह्या पालक जसं पाणी हे होईल तसतसे आपली भाजी अगदी छान अशी शिजून तयार होईल. तर मंद गॅसवरती मी पुन्हा 2 ते 3 मिनिटभर एकसारखं चमच्याने चाळत अगदी छान अशी आपली पालक शिजेपर्यंत ही भाजी ही शिजून घेतली. तर बघू शकाल अगदी छान आपली चटपटीत आलू पालक भाजी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेचच आपण गॅस बंद करून अगदी छान अशी आपली भाजी ही तयार आहे. जर आपण अशा पालेभाज्या अगदी वेगवेगळ्या पद्धतीने जर मुलांना खाऊ घातल्या किंवा त्यांना दिल्या तर ते नक्की पालेभाज्या अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आपण त्यांना डब्याला किंवा अगदी सहज आपण मधल्या काळामध्ये देखील त्यांना अगदी पटकन करून देऊ शकू. अगदी अशी सोपी पद्धतीची अगदी छान चविष्ट चटपटीत आलू पालकची भाजी ही तयार आहे.